आजच्या नवीन भागात तुमचं स्वागत आहे. आज मी सिंधुदुर्ग किल्ल्याचं चित्र सादर करतोय आणि त्याचबरोबर सांगणार आहे या किल्ल्याचा रोमहर्षक इतिहास. तर चला मग चित्राला सुरुवात करूया. समुद्राच्या कुशीत लाटांशी झुंज देत उभा असलेला हा किल्ला म्हणजे आपला सिंधुदुर्ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा दुर्ग इसवी सन 1664 मध्ये बांधण्यास सुरुवात केली. परकीय सागरी आक्रमणांना थोपवण्यासाठी आणि आपल्या स्वराज्याचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी हा किल्ला उभारला. किल्ल्याचं नाव सिंधुदुर्ग असं पडलं. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे किल्ला. सागरी लाटांमध्ये गरजत उभा राहणारा हा समुद्रातील दुर्ग म्हणून सिंधुदुर्ग असं ओळखले जाते. हा किल्ला फक्त दगडांची रचना नाही, तर ती आहे शिवरायांच्या आत्मविश्वासाची आणि स्वराज्याच्या संरक्षणाची भक्कम भिंत. या दुर्गाचं बांधकाम जवळपास 3 वर्ष चाललं आणि हजारो लोकांनी त्यावर काम केलं. त्याची भिंत समुद्रात खोलवर रोवलेली आहे आणि मुख्य म्हणजे हा मुख्य दरवाजा इतक्या कुशलतेने लपवलेला आहे की शत्रूंनाही सहज ओळखता येणार नाही. सिंधुदुर्गाची खास वैशिष्ट्य म्हणजे इथे आहे शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर, जे त्यांच्या हयातीतच बांधलेलं आहे. आजही इथे त्यांची पदचिन्हे जपलेली आहेत, जणू काही ती अजूनही तेथे पहारा देत आहेत. हा केवळ एक लढाऊ गड नव्हता, तर आपल्या पहिल्या सागरी आरमाराचे मुख्य केंद्र होते. शिवाजी महाराजांनी इथून मराठा नौदलाची उभारणी केली आणि दाखवून दिलं की मराठे फक्त डोंगर नव्हे, तर समुद्रही जिंकू शकतात. आज हा गड मालवणच्या किनाऱ्यावर इतिहासाच्या साक्षीदाराप्रमाणे उभा आहे. माझे हे चित्र त्या पराक्रमाला आणि त्या स्वाभिमानाला आणि त्या इतिहासाला माझ्या कलाकृतीतून वंदन आहे. पण मित्रांनो, हा गड केवळ इतिहासापुरता मर्यादित नाही, तो आहे आपल्या अस्तित्वाचा भाग. जसं घराचं आपण संरक्षण करतो, तसं आपण किल्ल्यांचंही केलं पाहिजे. दरवर्षी हजारो पर्यटक इथे येतात आणि दुर्गाचे सौंदर्य पाहतात, महाराजांच्या पदस्पर्शांची जाणीव घेतात. पण केवळ पाहून न जाता आपल्या गडाबद्दल अभिमान बाळगावा आणि स्वच्छताही राखावी. बघता बघता मी चित्र पूर्ण केलं. आपल्या इतिहासात इतकं काही दडलं आहे की त्याकडे एक वेगळी नजर देणे मला गरजेचं वाटलं, म्हणून हे चित्र मी काढलं. आणि हा एक छोटासा प्रयत्न होता की त्या तेजस्वी वारशाला साजेसं काहीतरी सांगण्याचा. तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. पुढील चित्र तुम्हाला कुठल्या किल्ल्याबद्दल हवे आहे ते मला कमेंट करून सांगा. माझं नाव Prajwal Bondkar. भेटूया अशा एखाद्या इंटरेस्टिंग टॉपिकवर. धन्यवाद.